नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत? अरे वा, छान. मित्रांनो, आज रक्षाबंधन. आपल्या सर्वांच्या घरी खूप धावपळ चाललेली असेल ना? आपली ताई, आपली बहीण आपल्या भावाला राखी आणण्यासाठी धावपळ करत असेल, तिला ओवाळायचं असतं आणि म्हणून तिची घरामध्ये लगबग चाललेली असते आणि भावाची लगबग असते की आपल्या बहिणीसाठी काय गिफ्ट द्यायचं, तिला काय प्रेझेंट द्यायचं, यासाठी भाऊ पण धावपळ करत असतो. तर असा हा बहीण भावाच्या प्रेमाचा आनंदाचा सण. या सणाच्या सर्वात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण रक्षाबंधन हा सण साजरा करत असताना आपल्या बहिणीला एक वचन देत असतो की माझ्या बहिणीला मी आयुष्यभर सांभाळेन, म्हणजेच तिचं रक्षण करेन. मित्रांनो, हा सण फार पूर्वीपासून चालत आलेला आहे. याला पौराणिक कथा आहेत, ऐतिहासिक कथा आहेत. तर असा हा पवित्र सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येतो. याला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात, कारण जे आपले कोळी बांधव आहेत त्यांची उपजीविका त्या समुद्रावर चालते. मग त्या समुद्राची कृतज्ञते भावनेने त्याच्या उपकाराच्या ओझ्याखाली आपण आहोत हे दाखवण्यासाठी कोळी बांधव याच दिवशी समुद्राला नारळ अर्पण करतात आणि म्हणून या सणाला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. असा हा सण खूप उत्साहात सगळीकडे साजरा केला जातो, फक्त याची नावं वेगवेगळी आहेत. बहीण भावाचे प्रतीक असलेला हा सण आपल्या सर्वांनाच आनंदाचा क्षण देऊन जातो. ज्या मुलींना भाऊ नाही अशा मुली चंद्राला राखी बांधतात. या सणाच्या दिवशी काही मुली किंवा काही शाळेतील विद्यार्थी आपल्या सैनिक बांधवांना राख्या पाठवतात. काही अनाथाश्रम असतात तिथे राख्या पाठवल्या जातात. यामागील उद्देश एकच असतो की प्रत्येक भाऊ हा बहिणीसाठी एक अमूल्य ठेवा आहे. मग तो सैनिक असू द्या, पोलीस असेल किंवा अनाथाश्रमातील मुलं असतील.
सैनिक आपल्या देशाचं रक्षण करतात, पर्यायाने ते आपलं रक्षण करतात. आज आपण सुखात, समाधानात, आनंदात राहतो, अगदी कुठलीही भीती न बाळगता. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपले सैनिक. हे सैनिक बांधव देशासाठी सीमेवर लढत असतात. एवढं मोठं कार्य करणाऱ्या आपल्या या भावांना आपण राखी बांधणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणाहून या सैनिक बांधवांसाठी राख्या पाठवल्या जातात. तर असा हा आनंदाचा, उत्साहाचा सण आज आपण साजरा करूया. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.